शिवबाची साथ बिरसाची औलाद, शिवबाची साथ बिरसाची औलाद, मोडेल पण वाकणार नाही, हाच माझा आदिवासी समाज. जय आदिवासी, जय आदिवासी. मित्रांनो, दरवर्षी या स्पर्धेला मी या ठिकाणी येत असतो, पण येत असताना त्यावेळेस आणि आताच्या स्पर्धेमध्ये एक वेगळा अनुभव येतोय. तो म्हणजे यापूर्वी या ग्राउंडवर पूर्ण आदिवासी समाजाचेच खेळाडू स्पर्धेमध्ये खेळत असत, पण यावर्षी असं नाही तर ओपन क्रिकेटच्या स्पर्धा या ठिकाणी होतात. त्यामुळे मला माझ्या समाजाच्या सर्व खेळाडूंचं आणि आयोजकांचं खूप खूप अभिनंदन करावं असं वाटतं. मित्रांनो, कुठेतरी माझा समाज सर्व समाजाच्या सोबत मिळाला पाहिजे, मिसळला पाहिजे आणि आपल्या ज्या काही विचाराच्या देवाणघेवाण असतात ते या ठिकाणून झाल्या पाहिजे असं मला प्रत्येक वेळेस वाटत असतं. पण आता खरंच मला माझ्या समाजाच्या या आयोजकांचं आणि खेळाडूंचं खूप खूप अभिमान वाटतो की आपण या आदिवासी भागामध्ये पण एवढं सुंदर असं आयोजन केलंय. आणि मला वाटतं या परिसरामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या बक्षिसाचा हा चषक असेल. वाघाच्या वाडीचा माझा जिव्हाळा तसा खूप जुना आहे आणि सर्व मुलं माझ्या हक्काची आहेत. एवढंच काय तर या परिसरातले सगळेच आजूबाजूचे आदिवासी गावं आहेत, त्या सर्वांचं प्रेम दरवर्षी मला मिळत असतं. पण गेल्या वर्षी किंवा याही वर्षी बऱ्याच जणांनी आमंत्रण दिलं, परंतु काही आता वकिली क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे मला वेळेच्या अभावी प्रत्येक ठिकाणी येणं शक्य होत नसतं. पण कुठेतरी आपल्या समाजाचे एवढे चांगले खेळाडू आणि या स्टेजला खेळतात, ओपन स्पर्धेमध्ये खेळतात, खूपच खरंच मनापासून अभिमान वाटतो मला. मित्रांनो, मला वाटतं की माझा समाज शिक्षणाच्या प्रवाहात आला पाहिजे, शिकला पाहिजे, एवढा माझा ध्येय होताच. परंतु असं वाटतं की एवढं सगळं आयोजन बघितल्यावर माझा समाज कुठेतरी प्रगत झालाय आणि शिक्षणाचा नक्कीच फायदा होतो. दोन हजार तेरा चौदामध्ये या परिसरामधून मुलं शिक्षणासाठी बाहेर पडत नव्हती, परंतु आजची परिस्थिती बघितली तर मोठ्या प्रमाणामध्ये मुलं शिक्षणापासून बाहेर शिक्षणासाठी बाहेर पडतात आणि शिक्षण घेतात आणि शिक्षण घेतल्यावर समाजाची काय प्रगती होते ते मला आज याच ठिकाणी हुबेहूब बघायला मिळतंय. माझ्या मुलांकडून आयोजन जे बघायला मिळतंय ते खूप सुंदर आहे, कारण शिक्षण असेल तरच आपली प्रगती. म्हणून आज या ठिकाणून मी या ठिकाणच्या सगळ्या मुलांना सांगतो की शिक्षणाच्या प्रवाहामध्ये येत असताना तुम्हाला ज्या ज्या अडचणी येतात, कुठल्याही अडचणी असो, कॉलेजच्या अडचणी असो, आश्रमशाळेच्या अडचणी असो, वसतिगृहाच्या अडचणी असो किंवा नामांकित इंग्लिश मीडियमच्या अडचणी असो, आपल्या भावा बहिणींना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये अडचणी येत असतील तर ते माझ्यापर्यंत आणा आणि सगळ्या समाजाला पुरेपूर शिक्षणाचा लाभ घेता आला पाहिजे आणि शिक्षणाच्या प्रवाहात आला पाहिजे. एवढंच काय, या समाजाच्या माझ्या मातीशी जुळलेल्या सगळ्या आदिवासी समाजासाठी मला अहोरात्र मेहनत करायला आवडते. मित्रांनो, सध्या माझ्यासारखे तरुण या एरियात तयार झालेले आहेत, माझ्यासारखे सुनील या एरियामध्ये तयार झालेले आहेत, माझ्यासारखे ॲडव्होकेट या एरियामधून तयार झालेले आहेत, जे की माझ्यासोबत होते, माझ्या वसतिगृहामध्ये होते. आज बरेचसे इथं देवीदास आहे, तो देखील ॲडव्होकेट झालेला आहे. अविनाश अविनाश तर खेळामध्ये एवढा पारंगत झालेला आहे की त्याचे नावं मी यूट्यूबला बघतो आणि यूट्यूबला व्हिडिओ बघतो. एक सुंदर असं या ठिकाणी खेळ प्रदर्शन बघायला मिळतं. मित्रांनो, या ठिकाणी एवढी खंत आहे मला की या परिसरामध्ये अजूनही बालविवाह कमी झालेले नाही आहेत. माझ्या सगळ्या पालकांना आणि तरुणांना विनंती आहे की या रे या एरियामध्ये होणारे बालविवाह देखील थांबले पाहिजे. मी प्रत्येक वेळेस बालविवाहाचे दुष्परिणाम सांगितलेत, बालविवाहाचे कायद्यामधून जे दुष्परिणाम होतात ते देखील सांगितलेत. एक कायद्याचा वकील म्हणून मला त्या गोष्टी खंत वाटतात, म्हणून हा स्टेज जरी नसला तरी मी या ठिकाणून सांगतो. आणि मला या ठिकाणी बोलवलं, तुम्ही खूप असं प्रेम दिलं आणि एवढा मला सन्मान दिला, त्याबद्दल आयोजकाचे खूप खूप आभार मानतो. मोरया वाघाचीवाडी आणि वन स्टार वाघाचीवाडी आयोजक हा जो स्पर्धा आहे ही खूपच सुंदर आणि मनाला मला भारावलेली आहे. आणि मला अपेक्षित नसणारं असं ओपनचे चषक आदिवासी भागात होत आहेत आणि आदिवासी मुलं ऑर्गनाईज करतायत. कुठंतरी आता मला माझे मुलं तयार झालेत याची मला मनापासून एक शाश्वती निर्माण होते. आणि मला तुम्ही अभिमान द्या, मान द्यावा अशी कुठलीही अपेक्षा माझी नसते, पण या ठिकाणचं प्रेम बघून मला खरंच खूप चांगलं वाटलं. त्यामुळं मला बोलवल्याबद्दल अविनाश, देवीदास, अशोक या सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय आदिवासी.
अतिशय कणकर खरं तर भाषेमध्ये आणि आवाजामध्ये आपल्या समाजाबद्दल असणारी खरं तर त्यांची उत्कंठा.